नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उद्या पाच तारखेला पाच आणि सहा तारखेचा हवामान अंदाज आहे. तर पाच तारखेला शेतकरी मित्र पहाटे पाचच्या टायमाला किनवट, माहूरगड, आदिलाबाद, उमरखेडा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच यवतमाळ, वणी या भागामध्ये देखील, तसेच नांदेड या ठिकाणी. आणि शेतकरी मित्र, हाच पाऊस बीडमधील माजलगाव, परभणी याच्या मध्यभागी नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि सेलू, जिंतूर येथे खूप ढगाळ वातावरण, एकदम थोड्याशा पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच जालना येथे देखील पावसाच्या सरी येण्याचा अंदाज आहे सकाळी पाचच्या टायमाला पा पाच तारखेला. आणि शेतकरी मित्र, जवळजवळ हा पाऊस पाच तारखेलाच पाहिला असता शेतकरी मित्र दोनच्या टायमाला वातावरण पूर्णतः ढगाळ राहणार आहे. बीड, जामखेड, गेवराई, माजलगाव, आंबेजोगाई, धाराशिव, लातूर, निलंगा, अहमदपूर, बुलढाणा, मेहकर या पूर्ण भागामध्ये वातावरण एकदम ढगाळ राहणार आहे. मेहकर, चिखली, अकोला या भागामध्ये नॉर्मल एकदम पावसाचा शिडकावा होऊ शकतो दोन अडीचच्या टायमाला. तसेच नांदेड, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी देखील एकदम पाऊस येण्यासारखे नॉर्मल पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, हाच पाऊस जवळजवळ पाच तारखे पाच तारखेला रात्री अकराच्या टायमाला नांदेड या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच उदगीर, देगलूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. परभणी, जिंतूर या ठिकाणी देखील नॉर्मल पाऊस होऊ शकतो. तसेच माहूरगड या भागामध्ये देखील पाच तारखेला रात्री अकराच्या टायमाला पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस मित्र पाच तारखेला पाचच्या टायमाला बीड, लातूर, अहमदपूर, उदगीर या ठिकाणी देखील एकदम नॉर्मल असा पावसाचा अंदाज आहे. एकदम पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. वातावरण हा पूर्णतः ढगाळ राहणार आहे. आणि हाच पाऊस जवळजवळ पाच तारखेला एकदम थोड्याफार जिल्ह्यातच पाऊस पडण्याचा अंदाज आहे, ते बी एकदम नॉर्मल. एस एम मॉडेल देखील यवतमाळ, वणी, उमरखेड या भागामध्ये पावसाचा सकाळी पाचच्या टायमाला पावसाचा अंदाज दाखवत आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तीनच्या टायमाला पाहिला असता.
चंद्रपूर, वणी या भागामध्ये देखील पाचच्या टायमाला देखील पावसाचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस चंद्रपूर, वणी या ठिकाणी सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि इकडं पाहिला असता जवळजवळ महाराष्ट्रात पूर्णतः वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, पाच तारखेला पाचच्या टायमाला बीड, केज, परळी या भागामध्ये नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे. बीड, केज या ठिकाणी नॉर्मल पाऊस होऊ शकतो. तसेच लातूर या ठिकाणी देखील नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो उद्या पाच तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ पाच तारखेला रात्री आठच्या टायमाला परळी, बर्दापूर, गंगाखेड, अहमदपूर, परभणी तसेच इकडं पाहिला असता पूर्णा या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. जवळपास हा पाऊस एक मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच लातूर, उदगीर, अहमदपूर, मुखेड, कंधार या भागामध्ये देखील पाच तारखेला रात्री आठच्या टायमाला एक मिली ते दीड मिली पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.